आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीतील अटीतटीची लढत होणार म्हणून प्रभाग क्रमांक नऊची मोठी चर्चा होत आहे. बाबर आणि पाटील गटातील अनेक प्रभागांमध्ये अतिशय चुरशीच्या लढती होत आहेत. शिवसेना शिंदे गट व भाजपा जरी राज्यात सत्तेत असले तरी स्थानिक नगरपालिका निवडणुकीत ताकदीने आमने सामने येत आहेत. मान्य अशोक भाऊ गायकवाड Vita नगरपालिकेतील एक ताकदवर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. एकेकाळी पाटील गटाशी तोडीस तोड दोन हात केलेला गायकवाड गट विचार पटले नाही तर मात्र स्वतः धक्कादायक निर्णय घेत असतो. विधानसभेला बाबर गटाकडून लढलेला गायकवाड गट नगरपालिकेला मात्र सदाशिव पाटील गटाबरोबर लढणार असल्याच्या जोरदार चर्चा होत आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून माजी नगरसेवक अजितदादा गायकवाड हे रिंगणात उतरत असून बाबर गटाकडून माजी नगरसेवक अमरभैया शितोळे किंवा माजी नगरसेवक युवा नेते अमोलदादा बाबर शड्डू ठोकणार असल्याच्या चर्चा होत आहेत. असे झाले तर Vita नगरपालिका निवडणुकीतील ही लढत सर्वात लक्षवेधी ठरणार आहे. यावेळचा प्रभाग क्रमांक नऊ हा गेल्यावेळी प्रभाग दहा मध्ये होता. पाटील गटाची येथे सत्ता असली तरी दोन हजार सहाच्या निवडणुकीत कृष्णात अण्णा गायकवाड यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे यावेळी अजितदादा गायकवाड यांच्यासाठी त्यांची स्वतःची ताकद असणार आहेच, पण भाजपा व पाटील गट ही ताकदीने पाठीशी असणार आहे आणि म्हणूनच बाबर गटाने या ठिकाणी अमोलदादा बाबर यांनाच रिंगणात उतरवण्याच्या चर्चा होत आहेत. बाबर गटाचीही या प्रभागात मोठी ताकद आहे. त्यातच आमदार सुहास बाबर यांनीही Vita नगरपालिकेसाठी मोठा निधी आणला आहे आणि विधानसभेला त्यांनी पाच हजारची आघाडी Vita शहरात घेतली होती. त्याचाही मोठा फायदा अमोलदादा बाबर यांना होऊ शकतो. त्यामुळे पाटील गटालाही या ठिकाणी अमोलदादा बाबर यांची उमेदवारी फायनल झाली तर मोठी ताकद लावावी लागणार आहे आणि म्हणूनच या प्रभागाकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. मतदार ना मतदार पिंजून काढला जाणार असून दोन्ही बाजूकडून मतदारांना आपल्याकडे ओढण्यासाठी अतिशय मोठी स्पर्धा लागणार आहे.
गायकवाड घरातील प्रतिष्ठेचा उमेदवार, पाटील गटाची प्रतिष्ठा यासाठी सर्वजण ताकदीने अजितदादा गायकवाड यांच्यासाठी घर ना घर टिपणार आहेत. तर स्वतः आमदार सुहास बाबर आपले बंधू अमोलदादा यांच्यासाठी सर्व बाबर गटातील लहान मोठ्या कार्यकर्त्यांची ताकद इथं लावणार आहेत. त्यामुळेच जर अजितदादा विरुद्ध अमोलदादा अशी लढत झाली तर मोठा संघर्ष विटेकरांसह मतदारसंघाला पाहायला मिळणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.